Letter.in या वेबसाईटवर आपल्याला विद्यार्थी घोषवाक्य, त्याच्यानंतर सेल्फी आणि प्रतिज्ञा असे तीन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला वेबसाईट आहे mahacmletter.in, mahacmletter.in या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर रजिस्टरला क्लिक करायचं. ठीक आहे, रजिस्टरला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर परत तोच मोबाईल नंबर परत टाकायचा आहे. जर तो तुम्ही आधी टाकला असेल तर तो घेणार नाही. ठीक आहे, मग तुम्हाला जर दोन मुलं असतील तर एका मुलाला एकच नंबर चालतो, हे मात्र तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ओके, असं केल्याच्या नंतर हे कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकून झाल्याच्या नंतर जर कॅप्चा तुमचा जुळला नाही तर मग तो रिलोड कॅप्चा म्हणेल, परत तुम्हाला रिलोड करावा लागेल. पण या ठिकाणी जर एवढा वेळ लागला तर समजून घ्यायचं की तुमचा कॅप्चा त्याने व्यवस्थित झालेला आहे. ठीक आहे, आता हे लोडिंग होते, इथं थोडंसं जास्त वेळ लागतो. ओके, इथे वॉर्निंग आलंय की हे ऑलरेडी मोबाईल नंबर आहे, तर दुसरा नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. ठीक आहे, हे कॅप्चा टाकायचा, मोबाईल नंबर आपण व्यवस्थित टाकायचा आहे. ही वेबसाईट थोडी स्लो चालते, त्याच्यामुळे थोडं सावकाश सावकाश काम करा. ठीक आहे, कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर या पाच गोष्टी आहेत, पाच गोष्टीमध्ये आपल्याला हे सर्व करायचं आहे. ओके, लोडिंग होत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेट करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. ठीक आहे, ओके, आता या दुसऱ्या स्टेपला आलो आपण. या दुसऱ्या स्टेपला आपल्याला विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. समजा आता याच्यानंतर आपल्याला घोषवाक्य जे विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरामध्ये आहे ते आपल्याला अपलोड करायचे आहे. ठीक आहे, आता इथे शाळेचं नाव आपण टाकायचं, जे काही त्या विद्यार्थ्याच्या शाळेचं नाव असेल ते. ठीक आहे, इथे सारस्वत सेंट्रल पब्लिक स्कूल. ठीक आहे, इथं हे इंग्रजीमध्येच टाकायचं आहे, इंग्रजीशिवाय ते घेत नाही. ठीक आहे, आजनी जिल्हा निवडायचा आहे, जो तुमचा जिल्हा आहे तो जिल्हा इथे निवडा, त्याच्यानंतर तालुका. ठीक आहे, आणि कंटिन्यू म्हणा. कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर आता तिसऱ्या स्टेपला विद्यार्थ्यांनी घेतलेले जे घोषणा आहे, जे घोषवाक्य घेतलेलं आहे त्याचा आपण फोटो काढायचा आहे. विद्यार्थ्यांना लिहायला सांगायचं ते आणि त्याचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे.
ओके, तर हे लोडिंगमध्ये थोडं जास्त वेळ जात असतो. ओके, इथे बघा अशा पद्धतीने आल्याच्या नंतर इथे क्लोज करा. क्लोज केल्याच्या नंतर इथे अपलोड इमेज. ठीक आहे, जर विद्यार्थी समोर असेल तर लगेच कॅमेरा, नाही तर ब्राउज मधूनही तुम्ही जाऊ शकता. ओके, तर आपण कॅमेरामध्ये जाऊ. कॅमेऱ्यामध्ये गेल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याचा फोटो काढायचा. ठीक आहे, फोटो काढून झाला, त्याच्यानंतर इथे बरोबर करायचं. ठीक आहे, आणि जे घोषवाक्य त्या ठिकाणी घेतलेलं होतं विद्यार्थ्याने ते इथे तुम्हाला मराठीत लिहावं लागेल. ठीक आहे, गुणवत्ता पूर्ण शिक्षण जबाबदार पालकाचे लक्षण. ठीक आहे, आता सेल्फी अपलोड करायचं आहे आपल्याला कुटुंबासोबत. तर कुटुंबासोबत जर सेल्फी काढून पहिलेच आधीच फोटो तयार ठेवला तर बेस्टच होते. इथे कंटिन्यू म्हणा. कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर ठीक आहे, कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर आता आपण सेल्फीकडे जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला कुटुंबासोबत सेल्फी घ्यायचा आहे. ओके, लोडिंग झाल्याच्या नंतर आता हा पालकांसोबत आपल्याला सेल्फी घ्यायचा आहे. तर इथे क्लोज म्हणायचं आणि अपलोड इमेज. इथे परत तुम्हाला कॅमेरा आणि इथे फ्लिप करायचं. ठीक आहे, फ्लिप केल्याच्या नंतर अशा पद्धतीने फोटो काढा. फोटो काढून झाले की इथे बरोबर करा. ओके, बरोबर करून झाल्याच्या नंतर कंटिन्यू. ठीक आहे, कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर आता शपथ घ्यायची आहे विद्यार्थ्याने. ठीक आहे, की रात्री झोपायच्या आधी 2 पानं वाचायची अशी शपथ विद्यार्थ्यांनी घ्यायची असं शेवटी आहे, ज्याला आपण प्रतिज्ञा म्हणतो. ओके, बघा इथे मी ओवी प्रदीप पडवाल प्रतिज्ञा करतो की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान 2 पाने वाचून झोपेन, कारण मला हे समजलं आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते. ठीक आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा आहे. I pledge म्हणा आणि इथे सबमिट the pledge. तर अशा पद्धतीने तुम्ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा जो हा प्लेज आहे, सेल्फी आहेत, अशा सोप्या पद्धतीने तुम्ही अपलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. ठीक आहे, लास्टला असा ऑप्शन आला पाहिजे, congratulation your application has been successfully submitted, आणि इथे क्लोज करायचं. झाला. आता याच्यानंतर तुम्ही दुसरा विद्यार्थी तुमच्या याच्यावरून करू शकता, म्हणजे एका मोबाईलवरून तुम्ही कितीही विद्यार्थी करू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय, टेक केअर.